Swchhtanirikshak, आरोग्य निरीक्षक, त्याचबरोबर आर आर बीमध्ये म्हणजे रेल्वे विभागात येणारी health and malaria inspector, आरोग्य सेवक याचं क्वालिफिकेशन एक्झॅक्टली काय काय क्वालिफिकेशन लागतं, कोणत्या पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन लागतं, ठीक आहे, हे समजून घेणार आहोत. शैक्षणिक पात्रता आणि काही अशा महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत, कोणत्या विभागात कोणते पद येतात, ठीक आहे. तर तुमचं तुम्ही आत्ता लोक आत्ता आत्ता ॲडमिशन घेतलेली असेल, तुमचा डिप्लोमा आता सुरू झालेला असेल आत्ता जस्ट, तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी माहीत पाहिजे. किंवा तुम्ही जर ॲडमिशन घेणारे असाल पुढे चालून तुम्हाला याच्यामध्ये कुठे करिअर आहे की एक्झॅक्टली आपल्याला कुठे नोकरी लागू शकते, तर हे सर्व डाऊट्स तुमचे आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी कव्हरअप माहिती देणार आहे, ठीक आहे, इन्फॉर्मेशन देणार आहे. तर बघा, सर्वात आधी आपण एक्झॅक्ट किती पोस्टसाठी आपण या डिप्लोमा केल्यावर आपण अप्लाय करू शकतो, कोणत्या कोणत्या पोस्ट आहे. तर सर्वात महत्त्वाची पहिली पोस्ट आहे sanitaryinspector. ही जी सॅनिटरी इन्स्पेक्टरची पोस्ट आहे याला मराठीत काय म्हणतात, स्वच्छता निरीक्षक. स्वच्छता निरीक्षक. तर ही स्वच्छता निरीक्षकची जी पोस्ट आहे ही पोस्ट कुठे कुठे येते, याच्या जागा कुठे येते स्वच्छता निरीक्षकच्या, तर या स्वच्छता निरीक्षकच्या ज्या जागा आहे त्या महानगरपालिका महानगरपालिकेत येतात, ठीक आहे. त्याच्यानंतर कुठे येतात, नगर परिषदला सुद्धा येतात, नगर परिषदेला येतात. त्यानंतर कॅन्टोन्मेंट बोर्ड तुम्ही ऐकलं असेल, कटक मंडळ जे आर्मी कॅम्पच्या अंडरमध्ये जे सिव्हिलियन डिपार्टमेंट असतात त्याच्यात येतात कॅन्ट बोर्ड, ठीक आहे. तर स्वच्छता निरीक्षकच्या ज्या जागा आहे त्या या सर्व म्हणजेच महानगरपालिका, नगर परिषद, कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये येतात. मग या महानगरपालिकेत किंवा नगर परिषदेमध्ये ज्या जागा येतात किंवा कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये ज्या जागा येतात याचं एक्झॅक्टली क्वालिफिकेशन काय मागितलं जाते, ज्या वेळेला जाहिरात येते त्यावेळेला पात्रता काय मागितली जाते की तुम्ही फॉर्म भरू शकता, ठीक आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच महानगरपालिकेत जी जागा येते, महानगरपालिकेमध्ये ज्या जागा येतात त्याच्यामध्ये तुम्हाला काय मागितलं जातं, तर त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन मागितलं जातं तुमचं any graduate any graduate plus तुमचा एस आयचा म्हणजे स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा मागितला जातो. काय मागितलं जातं, एनी ग्रॅज्युएट, कोणत्याही कोणत्याही शाखेत, म्हणजे तुमचं बी एस सी असू द्या किंवा बी कॉम असू द्या किंवा आर्ट्स असू द्या किंवा इंजिनिअरिंग असू द्या, कोणत्याही शाखेत फक्त तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि तुमचा स्वच्छता निरीक्षकच्या वन इयर डिप्लोमा, एका वर्षाचा डिप्लोमा कंप्लीट असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही फॉर्म भरू शकता आणि नोकरीवर लागू शकता, ठीक आहे. आपल्या स्वच्छता निरीक्षकचा जो स्पर्धा परीक्षेची आपण यशस्वी बॅच चालवत आहोत किंवा आरंभ बॅच चालवत आहोत, भरपूर मुलांचे महानगरपालिकेमध्ये सिलेक्शन झालेले आहे दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे महानगरपालिकेत जर जाहिरात आली तर तुम्हाला तुमचं एनी ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे आणि तुमचा एक वर्षाचा एस आयचा डिप्लोमा असणं गरजेचं आहे. ठीक आहे, समजलं? महानगरपालिकेची भरतीमध्ये तुमचं कन्फ्युजन राहणार नाही यानंतर. ठीक आहे, त्यानंतर जर नगर परिषदेमध्ये जाहिरात आली, नगर परिषदमध्ये जर जाहिरात आली तर तुम्हाला काय क्वालिफिकेशन लागेल, तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर नगर परिषदमध्ये सुद्धा एनी ग्रॅज्युएट, नगर परिषदमध्ये सुद्धा एनी ग्रॅज्युएट प्लस एस आयचा तुमचा डिप्लोमा कंप्लीट असणं, एक वर्षाचा एस आयचा डिप्लोमा तुमचा कंप्लीट असणं गरजेचं आहे. नगर परिषदची सुद्धा जाहिरात आली होती, जागा कमी होत्या दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आणि ती सुद्धा जाहिरात येऊन गेलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर पुढे नगर परिषदची जाहिरात येईल, लवकरात लवकर येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये, आता हे कॅन्टोन्मेंट बोर्ड जे आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट अंडरटेकिंगमध्ये येत असतं. म्हणजे जर कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये तुम्ही लागले तर ते सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी असते. ठीक आहे, तर सॅनिटरी इन्स्पेक्टरची जर जागा आली तिथे तर तिथे ट्वेल्थ सायन्स मागतात, ट्वेल्थ सायन्स मागतात आणि एस आयचा डिप्लोमा मागतात. परंतु आता काही कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये बी एस सीसुद्धा मागितलं होतं आणि काही कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये एनी ग्रॅज्युएटसुद्धा मागतात. म्हणजे यांचं कसं असते की एक कॅन्टोन्मेंट बोर्ड ठरवत असते. काही लोक बारावी तुमचं कंप्लीट असलं आणि एस आयचा डिप्लोमा असला तरी तुम्ही एक्झाम देऊ शकता, किंवा काही जे आहे आता काही जाहिराती आल्या होत्या मागे तर त्यामध्ये बी एस सीसुद्धा मागितलं होतं. ठीक आहे, तर हे सेंट्रलाइज डि सेंट्रलचं डिपार्टमेंट आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हे झालं आपलं sanitaryinspector स्वच्छता निरीक्षकचं. ठीक आहे, स्वच्छता निरीक्षकचं झालं. ठीक आहे, आता आपण आरोग्य निरीक्षकचं बघणार आहोत. आरोग्य health inspector, generally sanitary inspector जे आहे तिथे काही महानगरपालिकेमध्ये सॅनिटरी स्वच्छता निरीक्षक म्हणतात, पण काही महानगरपालिकेमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरला आरोग्य निरीक्षकसुद्धा म्हणतात, म्हणून तिथे कन्फ्यूज व्हायचं नाही. हे जे आहे याला हेल्थसुद्धा लागतं, म्हणजे हे आरोग्य निरीक्षकसुद्धा आहे. हां, महानगरपालिकेत काही ठिकाणी स्वास्थ्य निरीक्षक म्हणतात, स्वास्थ्य निरीक्षक म्हणजे त्यांच्या ऑफिशियल लेटर्सवर जेव्हा येतात तेव्हा स्वास्थ्य निरीक्षक म्हणतात, काही ठिकाणी आरोग्य निरीक्षक म्हणतात, काही ठिकाणी स्वच्छता निरीक्षक म्हणतात. म्हणजे महानगरपालिकेवर ते गोष्टी डिपेंडिंग असतात. त्यानंतर बघा आता हे sanitaryinspector जे झालं ते महानगरपालिका झालं, नगर परिषद झालं, कॅन्टोन्मेंट बोर्ड झालं. आता आपण बघूया, आता आपण हेल्थ इन्स्पेक्टरची जागा बघूया. हेल्थ इन्स्पेक्टर कुठे, कोणत्या डिपार्टमेंटला हेल्थ इन्स्पेक्टरच्या पोस्ट येतात, तर तर healthinspector जे आहे म्हणजेच आरोग्य निरीक्षक. तर ह्या आरोग्य निरीक्षकमध्ये आरोग्य निरीक्षक या पदावर एक्झॅक्टली जागा कुठे कुठे येतात, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये हेल्थ इन्स्पेक्टरच्या जागा येत असतात आणि आत्ता दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जवळपास तीनशे जागा आल्या होत्या. दोन हजार तेवीस चोवीसची जी आरोग्य विभागाची भरती झाली त्यामध्ये जवळपास तीनशेच्या वर जागा आल्या होत्या. ठीक आहे, तीनशे जागा आल्या होत्या. आता या आरोग्य निरीक्षक या पदासाठी म्हणजेच healthinspector या पदासाठी काय क्वालिफिकेशन होतं, म्हणजेच कोणतं क्वालिफिकेशन मागितलं गेलं होतं. जर तुम्ही पुढे चालून या आरोग्य निरीक्षकासाठी अप्लाय करणार आहात, तुमचा डिप्लोमा सुरू आहे किंवा झालेला आहे, तर एक्झॅक्टली तुमचं क्वालिफिकेशन काय लागेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकाल. तर बघा, यामध्ये यांनी तुमचं B S C B S C तुमचं कंप्लीट असणं यांनी कन्फर्म सांगितलं होतं आणि त्याचबरोबर तुमचा S I sanitary इन्स्पेक्टरचा हा जो डिप्लोमा आहे वन इयर वन इयरचा हा डिप्लोमा यांनी कंपल्सरी सांगितलं होता. म्हणजे तुमचं बी एस सी कशात पण असू द्या, त्याच्यात काही सब्जेक्टचा काही मॅटर दिला नव्हता की तुमचा कंपल्सरी एखादा सब्जेक्ट पाहिजे किंवा काही पाहिजे, असं काही नाही. तुमचं फक्त तिथे तुमचं बी एस सी कंप्लीट पाहिजे होतं आणि एस आयचा एक वर्षाचा डिप्लोमा तुमचा कंप्लीट पाहिजे होता. ठीक आहे, समजलं. म्हणजेच तुम्हाला जर पुढे चालून healthinspector बनायचं आहे, तुम्हाला हेल्थ इन्स्पेक्टरची तयारी करायची आहे, तर तुमचं क्वालिफिकेशन काय राहील, B S C plus S आयचा डिप्लोमा राहील. ठीक आहे, त्याचबरोबर आरोग्य विभागामध्ये एक हेल्थ सुपरवायझर, ठीक आहे, हेल्थ सुपरवायझरची पोस्ट होती. हेल्थ हेल्थ सुपरवायझरची पोस्ट होती. या हेल्थ सुपरवायझरच्या पोस्टसाठी या हेल्थ सुपरवायझरच्या पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन होतं, तर या हेल्थ सुपरवायझरच्या पोस्टसाठी सुद्धा हेच क्वालिफिकेशन होतं, B S C plus S आयचा डिप्लोमा. हेल्थ सुपरवायझरची पोस्ट जी होती ती तालुका लेवलची असते. ठीक आहे, तालुका लेवलची म्हणजे या ही जी हेल्थ सुपरवायझरची पोस्ट आहे ही आता सध्या तरी एस फोर्टीन म्हणजेच हे एस टेनवर आहे, यांचं सॅलरी जी असते एस टेननुसार असते, म्हणजेच यांची सॅलरी एस टेननुसार असते, याची एस फोर्टीन, म्हणजेच ही मोठी पोस्ट आहे. हेल्थ सुपरवायझरची जी पोस्ट आहे तालुका लेवलची पोस्ट असते, मोठी पोस्ट असते. ठीक आहे, तर त्यासाठी पण जागा आल्या होत्या हेल्थ सुपरवायझरच्या आत्ता दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीत. त्यामध्ये बी एस सी प्लस एक वर्षाचा डिप्लोमा मागितला होता. ठीक आहे, तुमचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा मागितला होता. तर हेल्थ सुपरवायझर आणि healthinspector हे स्पेशली आरोग्य विभागामध्ये येणाऱ्या जागा आहे. ठीक आहे, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तुम्ही हेल्थ इन्स्पेक्टरसुद्धा बनू शकता आणि हेल्थ सुपरवायझरसुद्धा बनू शकता. समजलं? डाऊट क्लिअर झाला? त्याचबरोबर आत्ता आपण हेल्थinspector पाहिलं, हेल्थ सुपरवायझर पाहिलं, सॅनिटरी इन्स्पेक्टरसुद्धा मी तुम्हाला सांगितलं. आता आपण बघू health and malaria inspector. आता बघा, health and malaria inspector, health and malaria inspector. आता health and malaria inspector जी आहे ही पोस्ट कशी आहे, तर या पोस्टला ही स्पेशली आरोग्य म्हणजेच रेल्वे विभागाची जागा आहे, म्हणजेच तुमच्या आर आर बीमध्ये रेल्वे विभागात या जागा येत असतात. ठीक आहे, तर रेल्वेमध्ये तुम्हाला एक तर हॉस्पिटलमध्ये पोस्टिंग दिल्या जाते किंवा मग प्लॅटफॉर्म असतात, त्या प्लॅटफॉर्म संबंधितलं जी काही स्वच्छता आहे त्यावर लक्ष ठेवणे हे काम असते. health and malaria inspector चांगली पोस्ट आहे, सॅलरी खूप चांगली आहे. ठीक आहे, आता health and malaria inspector या पदासाठी जर तुम जाहिरात आली तर सर आम्ही कशा प्रकारे फॉर्म भरू शकू किंवा आमचं शैक्षणिक पात्रता काय कंप्लीट पाहिजे, ह्या डाऊट आता मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. तर बघा, health and malaria inspector, health and malaria inspector ह्या पोस्टवर, हे पोस्टवर लागण्यासाठी किंवा health and malaria inspector बनण्यासाठी पहिलं म्हणजे तुमच्याकडे बी एस सी पाहिजे with chemistry. B S C तुमचं केमिस्ट्री सब्जेक्टसोबत झालेलं पाहिजे. काय पाहिजे? तुमचं बी एस सी झालेलं पाहिजे आणि केमिस्ट्री सब्जेक्ट पाहिजे बरं. तुमचा कोणता सब्जेक्ट पाहिजे? केमिस्ट्री सब्जेक्ट पाहिजे, बी एस सी केमिस्ट्री पाहिजे. तुमचा वन इयरच्या एस आयचा डिप्लोमा, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो आहे तो डिप्लोमा तुमचा कंप्लीट पाहिजे. वन इयर तुमच्या सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो डिप्लोमा आहे तो कंप्लीट पाहिजे. जर तुम्हाला health and malaria inspector बनायचं आहे, पुढे परीक्षा द्यायची आहे किंवा तुमची तयारी आहे की हेल्थ अँड मलेरिया चांगली पोस्ट आहे, स्टार्टिंगच पे पेमेंट जवळपास ऐंशी सत्तर ऐंशी हजार रुपये हातात येईल तुमचा, चांगली पोस्ट आहे. ठीक आहे, फॅसिलिटीज आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची आर आर बीची पोस्ट आहे. ठीक आहे, तर health and malaria inspector बनण्यासाठी तुम्हाला याच्यानंतर लक्षात ठेवायचं, जर health and malaria inspector बनायचं आहे आपल्याला तर आपलं बी एस सी कंप्लीट करणं गरजेचं आहे. बी एस सी फक्त बी एस सी कंप्लीट नाही तर तुम्ही जे सब्जेक्ट घेता, तीन सब्जेक्ट घेता ना, जसं सी बी झेड म्हणजे केमिस्ट्री, बोटनी, झुलॉजी असे तीन सब्जेक्टमध्ये करावे लागते कोणत्या पण, त्यामध्ये केमिस्ट्री सब्जेक्ट राहू द्यायचा आहे तुम्हाला, म्हणजे केमिस्ट्री सब्जेक्ट कंपल्सरी आहे. जर तुमचं बी एस सी केमिस्ट्री सब्जेक्टमध्ये म्हणजे सोबत नसेल तर तुम्हाला याच्यात अप्लाय करता येणार नाही. ठीक आहे, म्हणून तुमचं बी एस सी केमिस्ट्री सब्जेक्टसोबत पाहिजे आणि एस आयचा डिप्लोमा कोर्स तुमचा कंप्लीट पाहिजे. ठीक आहे, आणि जनरली मी तुम्हाला जर तुम्ही पुढे ॲडमिशन केली नसेल किंवा तुम्ही करणार असाल तर डिप्लोमा कोर्सला ॲडमिशन करा, सर्टिफिकेटला करू नका. ठीक आहे, डिप्लोमा कधी पण हायर असतो, चांगला असतो, म्हणून डिप्लोमा कोर्सला ॲडमिशन करा. क्लिअर झालं. त्यानंतर बघा, आता ही पोस्ट झाली आपली कंप्लीट, रेल्वे विभागाची पोस्ट. आता एक आणखी एक आहे आरोग्य सेवक. आरोग्य सेवक आरोग्य सेवक या पदावर लागण्यासाठी काय क्वालिफिकेशन हवं? ठीक आहे, काय क्वालिफिकेशन हवं? तर आरोग्य सेवक या पदावर लागण्यासाठी आत्ता जी भरती आली होती दोन हजार तेवीस चोवीसमध्ये, त्या भरतीमध्ये तुम्हाला काय मागितलं गेलं होतं तर तुमचं ट्वेल्थ सायन्स ट्वेल्थ सायन्स तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. ट्वेल्थ सायन्स प्लस तुमचा एस आयचा डिप्लोमा, एस आयचा डिप्लोमा वन इयर. ठीक आहे, एस आयचा एक वर्षाचा तुमचा डिप्लोमा इथे मागितला गेला होता. ठीक आहे, समजलं. आरोग्य सेवक जनरली याला M P W multipurpose health worker म्हणतात. ठीक आहे, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर. यामध्ये तुम्हाला ट्वेल्थ सायन्स तुमचं कंप्लीट असणं गरजेचं होतं. ट्वेल्थ सायन्स, बारावी सायन्स जसं झालं आहे आणि ज्याच्याकडे एस आयचा डिप्लोमा आहे तोच हा फॉर्म भरू शकत होता. भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, भरपूर भरपूर विद्यार्थी बिचारे वर्षापासून तयारी करत होते, जागा येतील, परंतु त्यांचं हे ट्वेल्थ सायन्स नसल्यामुळे, बारावीमध्ये सायन्स नसल्यामुळे, आर्ट्स किंवा कॉमर्स असल्यामुळे त्यांना फॉर्म भरता आला आला येऊ शकला नाही आणि इथे भरपूर प्रमाणात कॉम्पिटिशन कमी झाली होती. ठीक आहे, जवळपास पंधराशे जागा होत्या पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निघाल्या होत्या. किती? पंधराशे जागा, आणि अर्ज फक्त जवळपास एकोणीसशे लोकांचे अर्ज आले होते. एकोणीसशे लोकांचे अर्ज होते, त्याच्यात पण क्वालिफायच नव्हते लोक भरपूर. ह्या एकोणीसशे लोकांमध्ये काही लोकांकडे डिप्लोमासुद्धा नव्हता, फक्त त्यांनी फॉर्म भरले, कुठे जाऊन आपल्याला एलिजिबल करून टाकेल पुढे आपण जर क्वालिफाय केली एक्झाम तर. त्यामुळे इथे खूप छान चान्स मिळाला विद्यार्थ्यांना, नोकऱ्यावर लागले विद्यार्थी. हां, आणि ज्यांच्याकडे ट्वेल्थ सायन्स नव्हतं, आर्ट्स किंवा कॉमर्स होतं आणि त्यांचा एस आयचा डिप्लोमा झाला होता, त्यांचं खूप नुकसान झालं, खूप नुकसान झालं. ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली नाही, कारण की बारावी सायन्स नव्हतं, आर्ट्समधून बारावी झालं होतं आणि एस आयचा डिप्लोमा झाला होता त्यांचा. हां, दहा दहा वर्षापासून डिप्लोमे झाले होते, भरती आलीच नाही, भरती भरपूर वर्ष आली नाही, महाराष्ट्रात भरतीच नव्हती. एस आयचे विद्यार्थी जे होते, sanitaryinspector डिप्लोमा करून बसलेले विद्यार्थी भरपूर वर्षापासून पडून होते, त्यांचे तो डिप्लोमा कामातून गेला असं होतं. परंतु भरती आली आणि जवळपास भरपूर लोक लागले आणि जे आर्ट्स आणि कॉमर्समध्ये होते त्यांना महानगरपालिके नगरपरिषदमध्ये चान्स मिळाले, जास्त प्रमाणात जागा आल्या नाही. परंतु जी आरोग्य विभागाची जी भरती आली ती भरपूर मोठ्या प्रमाणात होती आणि भरपूर विद्यार्थी नोकऱ्यावर त्यावेळेला लागले. ठीक आहे, तर आरोग्य सेवकसाठी जे क्वालिफिकेशन होतं ते ट्वेल्थ सायन्स प्लस एस आयचा डिप्लोमा होता. परंतु आता जी मुंबईला भरती आली आणि जी काही आत्ता भरती आलेली आहे वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये, तर महानगरपालिकेच्या भरतींमध्ये एस आयचा कोर्स कंपल्सरी नाही आहे, त्यांनी वेळ देणार आहे दोन वर्षाचा, मग नंतर तुम्ही एस आयचा कोर्स करू शकणार आहात. कोणालाही एक्झाम द्यायला त्यांनी एलिजिबल केलेला आहे. तर पुढच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये, ठीक आहे, हे जी आहे आरोग्य सेवकची एम पी डब्ल्यूची पोस्ट, हे सार्वजनिक आरोग्य विभागाबाबत बोलतोय मी, सार्वजनिक आरोग्य विभाग, ठीक आहे. तर या विभागामध्ये जी भरती आली होती त्यांनी एक वर्षाचा तुमचा एस आयचा कोर्स आणि बारावी सायन्स त्यांनी मागितलं गेलं होतं. म्हणजेच पुढे जर जर तुम्हाला आरोग्य सेवक बनायचं आहे किंवा एम पी डब्ल्यू या परीक्षेसाठी पात्र व्हायचं आहे तर तुमचं बारावी सायन्स कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि एस आयचा कोर्स तुमचा कंप्लीट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर या प्रकारे आपण हे संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तुम्ही ह्या कोर्स आत्ता करत असेल, आत्ता जर तुम्ही ॲडमिशन घेतली असेल किंवा तुम्ही तुमचा झालेला असेल लगेच कोर्स, तर तुम्ही याच्या स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करून टाका. स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे. असं नाही की मी एक्झाम येईन तेव्हा आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करू, असं नाही. आपल्याकडे टेक्निकलच्या बॅचेस आहे, यशस्वी बॅच आहे जी specially sanitary inspector, health inspector आणि आपण हे आरोग्यसेवकची सुद्धा आपल्याकडे बॅच आहे. त्या बॅचेसला तुम्ही जॉईन करा. त्या बॅचेसमध्ये मी तुम्हाला ही यशस्वी बॅच आहे आपली यशस्वी बॅच, या बॅचमध्ये जवळपास मी तुम्हाला शिकवत आहो. माझा जवळपास दहा वर्षाचा अनुभव फक्त स्वच्छता निरीक्षक या पदावर मी दहा वर्षापर्यंत काम केलेलं आहे. ठीक आहे, आता आरोग्य विभागात काम करतोय, परंतु मी नगर परिषदला जवळपास पाच सहा वर्ष आणि जी महानगरपालिका आहे तिथेसुद्धा पाच वर्ष काम केलेलं आहे. तर माझा दहा वर्षाचा अनुभव आहे, ऑन फील्ड अनुभव आहे, sanitaryinspector राहिलेलो आहे. तर मी व्यवस्थित एक एक टॉपिक तुम्हाला शिकवत चाललेलो आहे. ठीक आहे. आतापर्यंत भरपूर मुलांची, आत्ता माझे क्लासेस आत्ता सुरू नाही आहे, जवळपास मी दोन हजार अठरा एकोणीसपासून क्लासेस घेतो आहे, तर भरपूर विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. आपल्या क्लासेसमार्फत भरपूर विद्यार्थ्यांचे जे आहे सिलेक्शन झालेले आहे. ठीक आहे. आरोग्य आणि स्वच्छतेचे सर्व टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. जितके टॉपिक आरोग्य आणि स्वच्छतेचे जे सिलेबसनुसार आहे ते सर्व टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. जवळपास माझ्या जो ही बॅच आहे यशस्वी बॅच, जवळपास ऐंशी ते नव्वद लेक्चर्स दिलेले आहे, पी डी एफ नोट्स दिलेले आहे, हां आणखी चालतच आहे, त्याच्यात देत चालतच आहो. त्यानंतर प्रॅक्टिस टेस्ट दिलेले आहे, बारा प्रॅक्टिस टेस्ट आहे, आणखी पुढे मी वाढवील त्या टेस्ट. ठीक आहे. तर ही यशस्वी बॅच एकदम टॉपला चालवत आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व शिकवत आहे. त्याच्यानंतर अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पहा, काही प्रॉब्लेम येणार नाही. अनलिमिटेड वेळा मॉक टेस्ट सोडवता येईल तुम्हाला. त्याचबरोबर जी केचे सुद्धा दोन हजार प्रश्नांचं एक मी तुम्हाला पी डी एफ देऊन देईल, ते पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येईल आणि जी केचा सुद्धा प्रश्न तिथे सॉल्व्ह होऊन जाईल. आणि तांत्रिक टेक्निकलचाही जवळपास तीन ते चार हजार प्रश्न मी तुम्हाला त्याचा पी डी एफ, तीन ते चार हजार प्रश्न आहे, ठीक आहे, त्याचं सुद्धा पी डी एफ तुम्हाला मिळेल, तुम्हाला डाउनलोड करता येईल, त्याची प्रिंट काढता येईल आणि अभ्यास करता येईल. ठीक आहे. सर्व जुने पेपर, नोट्स, जितकेही नोट्स आहे, जुने पेपर आहे, सर्व त्याच्यात उपलब्ध करून दिलेले आहे. ठीक आहे. ही बॅच फक्त आणि फक्त सेवन नाईन नाईनमध्ये आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. पुढे व्हॅलिडिटी वाढवायची असली तर मी वाढवून सुद्धा देईल, असा काही प्रश्न येणार नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही बॅच आपण चालवत आहोत. तुम्ही बॅचला जॉईन करा. नवीन असाल, आत्ताच डिप्लोमाला ॲडमिशन जरी घेतली असेल तरी बॅच जॉईन करू शकता. आत्तापासून अभ्यास सुरू करा आणि लगेच झाला असेल तरी करा आणि तुमचा आधीपासून झाला असेल तरीसुद्धा ही बॅच जॉईन करा, खूप फायदा होईल. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. आणि काही डाऊट्स असेल, काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आपला टेलिग्राम ग्रुप आहे, स्पेशली स्वच्छता निरीक्षकचा एक मोठा टेलिग्राम ग्रुप आहे, भरपूर लोक जॉईंट आहे, त्यालासुद्धा जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं लिंक मिळेल, तिथनं त्याला जॉईन करा आणि आपल्या चॅनलसोबत राहा. जी काही नवीन नवीन अपडेट्स येईल, जागा येतील, त्या संबंधित सर्व माहिती मी तुम्हाला देत राहील. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your exam.